वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांची खासदारकी रद्द करून कठोर शासन करा, डॉ.गोपाल बच्छिरे. खासदार निशिकांत दुबे यांनी बनावट खोटी MBAची डिग्री संसदेत सादर केली व महाराष्ट्राविषयी वल्गना करून महाराष्ट्राचा तसेच मराठी माणसाचा अपमान केल्याबद्दल त्यांची खासदारकी रद्द करून कठोर शासन करण्यात यावे, अशी मागणी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉ.गोपाल बच्छिरे यांनी राष्ट्रपती यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी एकतर आपले शिक्षण MBA असल्याचे संसदेत लेखी प्रतिज्ञापत्र दिले आहे व ही डिग्री दिल्ली विद्यापीठाची असल्याचे शपथेवर शपथपत्रात सांगितले, पण ही डिग्री खोटी बनावट असल्याचे स्वतः दिल्ली विद्यापीठाने स्पष्ट केले आहे. या खासदाराने संसदेची फसवणूक केल्याबद्दल त्याचे संसद सदस्यत्व रद्द होणे क्रमप्राप्त आहे. त्याचबरोबर निशिकांत दुबे यांनी परवा महाराष्ट्राविषयी जी गरळ ओळखली त्यात ते म्हणाले, महाराष्ट्रात काहीही शिल्लक राहिलेलं नाही, महाराष्ट्र कंगाल झालेला आहे, महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव संपलेलं आहे, येथे कोणता मोठा उद्योग नाही, आमच्या श्रीमंतीवर तुम्ही मराठी माणसे व महाराष्ट्र जगत आहे, तुम्ही मराठी माणसं महाराष्ट्र बाहेर आले तर मराठी माणसांना आपटून आपटून मारू. निशिकांत दुबेंचे हे विधान भारतात सर्वात जास्त GST रूपाने कर देणारा एकमेव राज्याचा व छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असलेल्या महाराष्ट्राचा घोर अपमान करणारे आहे आणि म्हणून खासदार निशिकांत दुबे यांचे संसद सदस्य पद रद्द करून त्याला कठोर शासन व्हावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन लोणारचे तहसीलदार माननीय भूषण पाटील यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉ.गोपाल सिंह बच्छिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका प्रमुख तारामती जायभाये, तालुका उपप्रमुख लीलाताई मते, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे, प्रकाश सानप, श्याम राऊत, शहर संघटक तानाजी मापारी, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत मदनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंबोरे, अल्पसंख्याक सेनेचे इक्बाल कुरेशी, अशफाक खान, फहीम खान, वाहतूक सेनेचे असरुबा धारकर, गफ्फार शाह, लालूभाई शेख, वासिम शेख, अमोल सुटे, विजय घोडके, भारत राठोड, शमीम शेख, कलीम कुरेशी, नदीम कुरेशी, मंगेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
झारखंडचे खासदार निशिकांत दुबे या नालायक माणसाने महाराष्ट्राला शिवी दिलेली आहे की महाराष्ट्रात काहीही शिल्लक राहिलेलं नाही, महाराष्ट्र कंगाल झालेला आहे, महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव संपलेलं आहे, महाराष्ट्रात कोणतंही उद्योग नाही, आमच्या श्रीमंतीवर महाराष्ट्र जगतोय आणि महाराष्ट्रातले मराठी माणसं महाराष्ट्राच्या बाहेर आले तर आम्ही त्यांना आपटून आपटून मारू अशा प्रकारचा उद्गार काढणारा हा निशिकांत दुबे, ज्यानं संसदेमध्ये शपथपत्र देताना डुप्लिकेट MBAची डिग्री तिथं दाखल केलेली आहे आणि ती दिल्ली दिल्ली विद्यापीठानं ती फ्रॉड डिग्री आहे असं घोषित केलेलं असताना या नीच माणसावर जोपर्यंत कार्यवाही होत नाही, याचं खासदारकी जोपर्यंत रद्द होत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपला लढा तीव्र आणि अतितीव्र करत राहणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.